तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या आणि देशाची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या Pandharpur नगरीमध्ये परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे शिवमहापुराण कथाचे आयोजन करण्यात आले आहे. ही महाकथा ऐकण्यासाठी देशाच्या आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरी नगरीमध्ये भाविक दाखल होण्याला सुरुवात झाली आहे. दरम्यान Pandharpur येथील चंद्रभागा मैदान या ठिकाणी भव्य असा पेंडाल उभा करण्यात आला असून या पेंडालमध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करायला सुरुवात केली आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या वेळी भाविकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये भजन, कीर्तन आणि हरिनामाचा जयघोष केला जात असून या पेंडालमध्ये विठ्ठल नामाचा आणि हरिनामाचा जयघोष सुरू झाला आहे. या ठिकाणी भजन, कीर्तन आणि हरिनामाच्या जयघोषासह विविध प्रकारचे आध्यात्मिक अभंग देखील म्हटले जात आहे. दरम्यान नागपूर येथून आलेल्या एका वयोवृद्ध भाविकाने म्हटलेले अभंग संपूर्ण पेंडॉलचे लक्ष वेधून घेत असून त्यांच्या अभंगातील गोडव्याने राज्याच्या विविध भागातून आणि कानाकोपऱ्यातून आलेले भाविक मात्र त्या अभंगामध्ये रमले असल्याचे दिसून येत आहे.
मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आई हूँ, मैं काशी नगरी आई हूँ, मैं काशी नगरी आई हूँ. मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आई हूँ. तेरे डमरू की धुन सुनकर मैं काशी नगरी आई हूँ. सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है, उसी गंगा में नहाने को मैं काशी नगरी आई हूँ. मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आई हूँ. तेरे डमरू की धुन सुनकर मैं काशी नगरी आई हूँ. सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में मुक्ति है, उसी मुक्ति को पाने को मैं काशी नगरी आई हूँ. तेरे डमरू की धुन सुनकर मैं काशी नगरी आई.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
शालिनी गिन्नलवार.
गाव?
शालिनी, नागपूर.
नागपूर.
शालिनी नागपूरल्या, आडनाव नका देऊ.
अच्छा.
शालिनी नागपूर.
हां, कधी आलात इथं?
आणि तुम्ही व्हॉट्सअपवर टाका.
सगळीकडे टाकतो का? कधी आलात?
व्हॉट्सअपवर टाका.
बर.
मी नेहमी येतो पुराणामध्ये.
अच्छा.
हा.
कसं वाटतंय?
सुंदर वाटत आहे मला, पण माझा थांबा, माझा कोणीच म्हणजे हे नाही करत. याच्यापेक्षा सुंदर सुंदर भजन आहे माझ्याजवळ.
अच्छा.
कॅसेटचे भजन आहे.
बर.
पण मला तुम्हाला जर आणत आहे समोर, माझे हे एवढं हे करून टाका.
हां, नक्कीच तुम्हाला समोर आणण्याचा प्रयत्न आम्ही करू.
हा,
हां,
एवढं हे याच्यावर टाकून द्या.
100% टाकू.
हा.
कधी आलात इथं? काल आलात का?
काल आलो आम्ही, काल.
आता किती दिवस थांबणार?
आता 31 तारखे 7 दिवस.
बर, कशी मिळाली तुम्हाला माहिती?
आम्ही अमरावतीला गेलो, नाशिकला, जळगावला आणि मथुरा, सगळ्या ठिकाणी जाऊन जसं बाबाचं होतं.
बर. हं, हं. बर, किती जण आहे तुमच्यासोबत?
मी एकटीच येतो.
एकटीच आहात का?
देव आहे माझ्यासोबत. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
बर. काय मागणी करणार आज? पांडुरंगाच्या दारी आलात.
काही नाही, काही नाही, काही नाही. बस भजन पूजन, मुक्ती मुक्ती मिळू द्या, मोक्ष देते बस भगवान.
कशी मिळाली माहिती इथल्या कार्यक्रमाची?
अकोल्याला पाहिलं मी. अकोला पहिल्यांदा.
बर.
20 लाख लोक होते, 20 लाखाच्या वर.
बर.
भागवत पुराण आणि हे शिवपुराण दोन्ही.
हं,
तेव्हापासून मी बाबाच्या मागे जाऊन राहिले.
बर.
ठीक आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
या ठिकाणी ठीक ठीक
हर हर महादेव, हर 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 महादेव.
ठीक आहे.
गुंडप्पा सावळसुरे.
गाव?
हा, गाव हंगरगा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
बर. कधी आलात?
आत्ताच आलो.
काय, कशासाठी आलात?
पुराण ऐकासाठी.
कुणाचं?
पुराण, पुराण Pradeep Mishra.
कशी माहिती मिळाली याबाबत?
टीव्हीवर.
टीव्हीवर माहिती मिळाली.
हा.
किती दिवस थांबणार आहे?
आता किती दिवस होईल तेवढे दिवस थांबणार आम्ही.
एवढी थंडी आहे, हे आहे, यामध्ये कसं चालेल?
हा, चालेल की. हा, चालेल.
एवढ्या लवकर कसं आला? 25 तारखेला चालू
25 तारखेला चालू होणार आहे, पण ह्या जागेसाठी आलो आम्ही.
जागेसाठी आला.
हा.
हा, नाव सांगा. नमस्कार, बोला.
माझं नागिनी बिराजदार.
हां, गाव?
गाव तुळजा चुरी.
बर. कशासाठी आला?
कथा ऐकायला.
कोणाची?
Pradeep मिश्राची.
बर. कशी माहिती मिळाली तुम्हाला?
आम्ही टीव्हीवर पाहून आलो. हा.
किती दिवस चालणार आहे कार्यक्रम काय?
आता 7 दिवसाची कथा आहे.
बर.
7 दिवस घडलं तर 7 दिवस ऐकणार आहेत आम्ही.
अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या रोखठोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.